नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
M P S सीच्या परीक्षाकरिता आम्ही कोणतेही दिव्यांग प्रमाणपत्र काढले नाही. राज्यात खुल्या प्रवर्गातून मी चौथ्या क्रमांकाने M P S C परीक्षा उत्तीर्ण झालोय. सांगली जिल्ह्यातील jathचे प्रांताधिकारी अजय नष्टे यांचा खुलासा. प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी पूजा खेडकर प्रकरणानंतर विरोधी पक्षनेते विजय vadetiwar यांनी राज्यात खेडकर पॅटर्न असल्याचा आरोप करत त्यामध्ये सातारचे उपजिल्हाधिकारी अर्चना नष्टे आणि jathचे प्रांताधिकारी अजय नष्टे यांनी देखील अपंगत्वाचा बोगस दाखला दिल्याचा आरोप केला होता. या आरोपानंतर प्रांताधिकारी अजय नष्टे यांनी आपली बाजू स्पष्ट केली आहे. प्रांताधिकारी नष्टे म्हणाले,
मी अजय कुमार कल्याण नष्टे, मी सध्या उपविभागीय अधिकारी jath, जिल्हा सांगली या पदावर कार्यरत आहे. आत्ताच मला अ, साम टीव्हीद्वारे एक बातमी अ, माझ्या निदर्शनास आली, ज्याद्वारे मी व माझी मोठी बहीण अर्चना कल्याण नष्टे यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र अ, सादर करून शासकीय नोकरी मिळवल्याचं त्या बातमीमध्ये कथन केलेलं आहे. मात्र अ, मी स्वतः अ, राज्यसेवा दोन हजार सतरा या परीक्षेमधून राज्यात चौथ्या क्रमांकाने पास होऊन मी खुल्या प्रवर्गातून अ, उपजिल्हाधिकारी पद हे मिळवलेलं आहे. तसेच अ, माझी मोठी बहीण अर्चना कल्याण नष्टे हिने राज्यसेवा दोन हजार चौदा या परीक्षेतून ओबीसी या प्रवर्गातून अ, तिला ते पद मिळालेलं आहे. मी किंवा माझ्या कुटुंबियांनी कोणीही खोट्या प्रकारचं दिव्यांग सर्टिफिकेट आज अखेर कधीही काढलेलं नाहीये आणि अशा पद्धतीचं कोणतंही वर्तणूक माझ्या कुटुंबियाकडून झालेलं नाहीये. मात्र तरी देखील काही अ, वैयक्तिक व्यक्तिदोषातून काही व्यक्तींनी माझी अशी सदर अ, खोट्या प्रमाणपत्राच्या संदर्भातील तक्रार माननीय विरोधी पक्षनेते विजय vadetiwar साहेब यांच्याकडे केली होती. मात्र त्या चौकशीमध्ये कोणतंही तथ्य नाही. माझ्या कुटुंबियांना बदनाम करण्याकरिता हे रचलेलं कुभांड आहे आणि त्यावर कोणीही विश्वास ठेवू नये ही माझी विनंती.